धुळे शहरातील महिलेला अश्लील मेसेज करणाऱ्या रिलायन्स लाईफ इन्शुरन्सच्या सहाय्यक उपव्यवस्थापकाला उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलाच चोप दिला आहे. त्याला इन्शुरन्स कंपनीच्या कार्यालयातून बाहेर काढत चोप देत आझादनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. नितीन सोमनाथ पाटील, हजारे कॉलनी, धुळे असे चोप दिलेल्या व्यवस्थापकाचे नाव असून त्याच्या विरोधात पीडित महिलेच्या फिर्यादीवरून आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुझे प्यार हो गया है अशा असलेले मेसेज त्याच कंपनीतून काम करणाऱ्या एका महिलेच्या मोबाईलवर व्यवस्थापक असलेल्या नितीन पाटीलने टाकला होता. याबाबत त्याला समज देऊनही त्याने अश्लील मेसेज पाठवणे बंद न केल्याने पीडित महिलेने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. घडलेली घटना कथन केल्यानंतर संतप्त झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरातील गल्ली नंबर 6 येथील रिलायन्स लाईफ इन्शुरन्स येथील कंपनीत जाऊन सहाय्यक शाखा व्यवस्थापकाला चांगलाच चोप दिला. यानंतर रिलायन्स लाईफ इन्शुरन्स या कंपनीच्या कार्यालयापासून ते आझादनगर पोलीस ठाण्यापर्यंत या व्यवस्थापकाला चोप देत शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सदर मॅनेजरची धिंड काढली. सदर व्यवस्थापकाची धिंड काढत रिलायन्स कार्यालयापासून पोलीस ठाण्यापर्यंत त्याला आणण्यात आले आणि पोलिसांच्या ताब्यात देऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली.
धुळे येथील एका खाजगी बँकेत अनेक दिवसापासून अनेक महिलांची छेड काढली जात होती, अनेक महिलांना अश्लील असे मेसेज टाकले जात होते, पण महिला भगिनी घाबरून पुढे येत नव्हती. कुठेतरी विनयभंग केला जात होता, सगळं काहीतरी तिला घाबरवलं जात होतं. तू जर असं केलं, तू जर बाहेर सगळं काढलं तर मी तुला ब्लॅकमेल करेल, तुझ्या नवऱ्याला सांगेल, असं तसं करून त्यांना घाबरवलं जात होतं. म्हणून आमच्या महिला घराच्या बाहेर किंवा कुठेतरी पोलीस स्टेशनकडे किंवा आमच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. पण आज आमच्या एका शोर म्हणजे अगदी धाडसाने एक महिला कर्मचारी बाहेर निघाली. आम्हाला शिवसेनेच्या सगळ्या आम्हाला महिलांना शिवसेनेला त्यांना वाटलं की शिवसेनाच आम्हाला याच्यातून वाचू शकते, उद्धव साहेबांचीच शिवसेना वाचू शकते, असं जेव्हा त्यांना कळलं म्हणून त्यांनी एक मदत मागायला आमच्यापर्यंत आमच्या महिला भगिनी, आमच्या सगळे पदाधिकारी भाऊ यांना सगळ्यांना त्यांनी आवाज दिला. आणि आम्ही कोणताही विचार न करता आमच्या हेमाताईंनी, वानखेडेताईंनी, सुनील भाऊंनी, धीरज भाऊंनी, सोनवणे दादांनी सगळ्यांनी एकजुटीने तिथे त्या खाजगी बँकेत शिरलो आणि तो माफी मागायला लागला, चुकलं माझ्याने झालं, मी अनेक महिलांना असं केलं होतं पण मी आता यापुढे करणार नाही. आणि तो अगदी दारू पिऊन काहीतरी चुकीचे धंदे करणं, चुकीचे अश्लील चाळे करणं, अश्लील मेसेज टाकणं, त्याच्याकडे सगळी हिस्ट्री आमच्याकडे आलेली आहे. सगळे कसे कसे मेसेज टाकलेले ते आमच्याकडे आहे, ऑन रेकॉर्ड होतं. म्हणून आम्ही त्याला ओढत आणि आमच्या पोलीस स्टेशनला आम्ही कायदा हातात घेणार नाहीत, कारण की कायदा सुव्यवस्था आजही आमचा विश्वास आहे की Maharashtra तला गृहराज्यमंत्री त्याकडे लक्ष देतील, अशा घटना घडणार नाहीत यावर आम्हाला विश्वास वाटतो कुठेतरी. म्हणून आज आझादनगर पोलीस स्टेशनला त्याला जमा करण्यात आलेलं आहे.
Jagar जनस्थानसाठी नागिन मोरे, धुळे.